कारण तसं म्हटलं तर तुमच्या घरात प्रत्यक्ष तुम्हाला सत्यशोधकी वारसा आहे.
हो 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 हो
म्हणजे तुम्ही फुले म्हणजे ओढून ताणून फुले नाही,
नाही, मी खापर पणतू आहे.
तुम्ही महात्मा महात्मा फुल्यांचे खापर पणतू आहात डायरेक्ट.
<laughs> हो, अगदी.
आणि ते त्यांचं गाव तिथे तुम्ही तुम्ही पण त्याच.
हो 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 म्हणजे तीन चार पिढ्या आम्ही पुण्यात आलो आणि त्याच्या अगोदर ही मंडळी खळद खानवडी जे गाव आहे त्यांचं, ज्योतिबांचं, तिथे राहत होती.
हां हां
अजूनही काही मंडळी तिथं आहेत, पण आम्ही तीन चार पिढ्या तिथं आलो.
हां.
म्हणजे फुले ज्यावेळा गंजपेठेत राहायला आले त्यावेळीपासून हा सगळा फुले मंडळी पुण्यामध्ये स्थायिक झाली. तर त्याच्यामधला मी.
मराठी सिनेमातला तो माणूस निळूभाऊ. कॅमेऱ्यासमोर उभा राहिला की खलनायक जिवंत व्हायचा आणि प्रेक्षक विसरायचे की हा एक अभिनेता आहे. पण त्यांच्याबद्दल एक गोष्ट फारच खास होती. ते होते महात्मा ज्योतिबा फुले यांचे खापर पणतू. व तेच ज्योतिबा फुले ज्यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केली आणि शिक्षण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं म्हणून आयुष्य वेचलं. निळू फुलेंना विचारण्यात आलं, तुम्ही फक्त नावापुरते फुले आहात की खरंच त्या वारसाचे थेट वंशज? तर त्यांचं उत्तर होतं, नाही, मी ओढून ताणून नाही, महात्मा फुलेंचा खापरपंतू आहे. डायरेक्ट अगदी. त्याच मुलाखतीत त्यांनी सांगितलं की फुले कुटुंब तीन चार पिढ्यांपासून पुण्यात स्थायिक झालं होतं. शुक्रवार पेठेतल्या खडकमाळीतील एका जुन्या वाड्यात एकोणीसशे बत्तीस साली निळकंठ कृष्णाजी फुले म्हणजेच आपल्या लाडक्या निलूभाऊंचा जन्म झाला. लहानपणापासूनच निळू फुले हे सामाजिक जाणीवेनं झपाटले गेले होते. सुरुवातीपासूनच राष्ट्र सेवा दलाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतला. मेधा पाटकरांच्या आंदोलनापासून क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या कष्टकऱ्यांच्या चळवळीपर्यंत ते ठिकठिकाणी दिसायचे. निवडणुकीच्या काळात डाव्या विचारसरणीच्या चळवळीत सहभागी असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी ते गावोगावी फिरायचे. त्यांचे थोरले बंधू एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले होते आणि येरवडा तुरुंगात कारावासही भोगला होता. निळूभाऊंनी स्वतः महात्मा गांधींना अनेकदा प्रत्यक्ष पाहिलं होतं आणि साने गुरुजींच्या सभांमध्ये स्वयंसेवक म्हणून कामही केलं होतं. बालवयात त्यांनी माळीचं काम केलं, पण मन मात्र वेगळ्याच पथावर होतं. एकोणीसशे सत्तावन्न साली येड्या गबाळ्याचं काम नाही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लिहिलेलं हे नाटक प्रचंड गाजलं. साठच्या दशकात त्यांनी रंगमंचावर अभिनय सुरू केला. त्यांचा खलनायक कधी गावचा सरपंच, कधी सावकार, कधी भ्रष्ट नेता असायचा, पण त्याचा अभिनय इतका अस्सल वाटायचा की प्रेक्षक चिडून जायचे आणि हेच त्यांच्या अभिनयाचं मोठं यश होतं. त्यांचं प्रत्येक पात्र समाजव्यवस्थेवर थेट प्रहार करायचं, विचार देऊन जायचा. त्यांचे नाट्य आणि चित्रपट हे केवळ मनोरंजन नव्हते, ते सत्यशोधक विचारांचं माध्यम होतं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये व्ही शांताराम यांच्या पिंजरा चित्रपटात त्यांनी खलनायकाची भूमिका साकारली आणि नंतर सामना, सिंहासन यांसारख्या चित्रपटांनी त्यांना अभिनयाचं शिखर गाठून दिलं. सामनामधील हिंदूराव धोंडे पाटील हे पात्र इतकं प्रभावी ठरलं की फोर्ब्स मॅगझिननं त्याला भारतीय चित्रपटातील टॉप पंचवीस भूमिकांमध्ये स्थान दिलं.
निळू फुले यांनी सुमारे दोनशे मराठी चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारल्या, पण हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांना फारसं स्थान मिळालं नाही. त्यामागे एक किस्सा होता. एकोणीसशे ब्याऐंशी साली कुली चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना अमिताभ बच्चन यांना गंभीर दुखापत झाली होती. संपूर्ण देश त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करीत होता. त्याच सुमारास निळू फुलेंची भूमिका असलेले काही सीन उरले होते. दिग्दर्शक मनमोहन देसाई यांनी त्यांना शूटिंगसाठी बोलावलं होतं, पण त्याच वेळेस निळू फुलेंचं एक मराठी नाटक भरलं होतं. हजारो प्रेक्षकांची गर्दी आणि तब्बल दोन हजार प्रयोग पार केलेला प्रयोग. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी सध्या येऊ शकत नाही, माझं नाटक आहे, दुसरी तारीख द्या. पण हा त्यांचा निर्णय अगदी चुकीच्या अर्थानं समजला गेला. अफवा पसरल्या की त्यांनी अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम करण्याचा नकार दिला. हिंदी सिनेसृष्टीत हे प्रकरण इतकं गाजलं की नंतर त्यांना फारशी संधी मिळाल्याच नाहीत. तरीही मशाल, सारांश यांसारख्या काही हिंदी चित्रपटात त्यांनी लक्षात राहणाऱ्या भूमिका साकारल्या. पण ज्यांनी आपल्या अभिनयातून सामाजिक चळवळींना चालना दिली असा हा अभिनेता मात्र हिंदी सिनेमांनी फारसा उचलून धरला नाही. ते नेहमी म्हणायचे, मी फक्त कलाकार नाहीये, मी समाजासाठी काम करणारा माणूस आहे. त्यांच्या भूमिकांमधून केवळ नाटक नव्हतं, त्यांतून विचार मांडला जात होता. सत्यशोधक चळवळीचा वारसा पुढे नेला जात होता. दोन हजार नऊ साली कर्करोगानं त्यांचं निधन झालं. पण निळू फुलेंना मरायला जमलं नाही, कारण त्यांचं काम, त्यांचा विचार आणि त्यांच्या अभिनयातलं अस्सलपण अजूनही जिवंत आहे. त्यांच्या आवाजातली जी ताकद, डोळ्यांमधला रोख आणि अभिनयातली खरीखुरी भावना, हे सगळं अजूनही आपल्या मनात जसं तसं आहे.